असं कधीच नाही करायचं. असं जर केलं तर तुमच्या फिल्मला खूप प्रॉब्लेम येतील आणि सांगता नाही येणार की किती वेळ लागेल तुमच्या फिल्मला. तर शेड्यूल बनवायचं आणि समजा एक आठवड्याचं शेड्यूल बनवलं तर एका आठवड्यातच ते अख्खी फिल्म कंप्लीट करायची, शूट करायचं. आणि तुमचा जो काय बजेट असेल फिल्मचा तो पण आधीच प्री प्लॅन करायचा की कुठं किती पैसे जाणार आहे. एकदम लगेच लाखो रुपये खर्च नका करू. आधी 5,000मध्ये फिल्म बनवा, 5,000मध्ये सगळं प्लॅन करा. 5,000मध्ये फिल्म बनवायची आहे. ॲक्टर्सला किती 500-500 पे करायचं आहे, कॅमेरामॅनला 500-500 पे करायचे. काही बाकीची कामं असून त्याला काही बाकीचे लोक हायर करता येईल किंवा लोकांना रिक्वेस्ट करायचं जवळच्या लोकांना की तुम्हाला मला पे नाही करता येणार, पण आपल्याला ही फिल्म बनवायची, अशी अशी बनवायची, तर तुमची मदत पाहिजे. तसं कमीत कमी वेळेत फिल्म कशी कंप्लीट होईल त्याचा प्रयत्न करायचा. मी जे काही शूट केलं आहे आत्तापर्यंत मला असं दिसलं आहे की ॲक्टर लोकांचा आणि आपला पण स्टॅमिना इतका नसतो. तर एका दिवसाला 3 सीन तरी शूट झाले पाहिजे. 3पेक्षा जास्त सीन शूट करण्याचा प्रयत्न जर आपण केला तर ते खूप अवघड होऊन जाईल. म्हणजे ॲक्टर्स दमून जातात जर आपण 3पेक्षा जास्त सीन शूट करण्याचा प्रयत्न केला तर. कारण पाठांतर करायचं असतं, त्याच्यानंतर ते सारखं रिहर्सल करायचं असतं, रिटेक्स होतात, त्याच्यामध्ये ॲक्टर्स दमून जातात, आपण पण दमून जातो. खरंच शूटिंगचा जो दिवस असतो इतका वाईट असतो ना, म्हणजे it is like a war, असं एका युद्धावर गेल्यासारखं असतं की तुम्हाला उभं राहावं लागतं. असं जे मोठ्या फिल्मचं काम होतं ना, तर 8 तासाची शिफ्ट असते, 8 तास तुम्हाला उभं राहावं लागतं आणि इतका त्रास होतो त्या लोकांना की म्हणजे अक्षरशः लोक अशी रडकुंडीला येतात, इतकं त्रास होतो. म्हणजे शूटिंग करणं म्हणजे मजा नाही, ते खूप अवघड काम आहे. आणि आपण लांबून बघतो की शूटिंग चालली कुठं, तर आपलं